कामाला आशा आणि सत्कार मानपान स्वीकारायला अधिकारी या प्रवृत्तीविरोधात लढा उभारण्याचा निर्णय आशा आणि गटप्रवर्तक महिलांच्या झालेल्या जिल्हास्तरीय अधिवेशनात घेण्यात आला. स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करून समाजाचं आरोग्य सांभाळणाऱ्या आरोग्य सेविकांना न्याय आणि सन्मान मिळालाच पाहिजे, अशी भावना अधिवेशनात आशा गटप्रवर्तक महिलांनी व्यक्त केली.
केंद्र सरकारच्या राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य योजनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी आशा आणि गटप्रवर्तक महिलांवर आहे. अत्यल्प आणि उशिरा मिळणारं मानधन, नोकरीची शाश्वती नाही अशा प्रतिकूल परिस्थितीत राज्यात सत्तर हजार आशा आणि पस्तीस हजारपेक्षा अधिक गटप्रवर्तक महिला कार्यरत आहेत. Kolhapur जिल्ह्यात सीटू संघटनेच्या झेंड्याखाली या महिलांची संघटना कॉम्रेड भरमा कांबळे आणि सरचिटणीस उज्ज्वला पाटील यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत आहे. या संघटनेचं चौथं जिल्हास्तरीय अधिवेशन आज शाहू स्मारक भवनमध्ये पार पडलं. जिल्ह्यात या आरोग्य सेविकांच्या कामाची वेळ केवळ त्यांच्या सवडीनुसार दोन तास असताना अधिकारी मात्र त्यांना आठ दहा तास राबवून घेत आहेत. या सर्व परिस्थितीवर आरोग्य सेविका महिलांनी अधिवेशनात वाचा फोडली. काम करायला आशा, बक्षीस सत्कार घ्यायला मात्र अधिकारी या आरोग्य विभागाच्या कामकाज पद्धतीवर जिल्हा चिटणीस उज्ज्वला पाटील यांनी चांगलाच हल्ला चढवला. ही परिस्थिती बदलावी, आशा गटप्रवर्तक महिलांच्या मानधनासह सर्व प्रलंबित प्रश्न आरोग्य विभागानं मार्गी लावले नाहीत तर मात्र रस्त्यावरची लढाई लढण्याचा इशारा अधिवेशनात सर्वच प्रमुख नेत्यांनी दिला. यावेळी विमल अतिग्रे, सुरेखा तिसंगीकर, हेमा कांबळे, सारिका पाटील, छाया कांबळे, संगीता पाटील, चंद्रकांत यादव, शिवाजी मगदूम यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी आणि महिला उपस्थित होत्या.